मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आप्पा आता Kanchan कडे निघालेले असतात. तेव्हा Arundhati विचारते, तुम्ही आता कुठे निघालात आप्पा? मग आता Kanchan ला भेटायला जायला नको का? जर ती शुद्धीवर आली आणि मला जर तिने समोर पाहिलं नाही तर ती सारखी सारखी सर्वांना ओरडेल की यांना का नाही घेऊन आलात म्हणून, नाहीतर माझ्यावर सुद्धा ओरडेल ती. तुम्हाला माहिती आहे ना, तिला उठल्यानंतर पहिला माझाच चेहरा पाहायचा असतो आणि काही झालं तरी. मग आता Arundhati म्हणते, हो आप्पा आपण जाऊ की नंतर. तरीही आप्पा ऐकायला तयारच नसतात. ते म्हणतात की नाही, मला जायचंच आहे. मग आता Arundhati म्हणते, मी तुमच्याबरोबर येते, तुम्ही काळजी करू नका. तरीही आप्पा म्हणतात, मी आता लहान आहे का, त्यामुळे तू आता माझ्याबरोबर येऊ नकोस, मी जातो एकटा, असं म्हणून आप्पा विरोध करतात. नंतर ते म्हणतात की हॉस्पिटलला पोहोचल्यानंतर मी तुला नक्कीच कॉल करतो, असं म्हणून ते जायला निघतात. तर दुसरीकडे आता Sanjana आणि अनिरुद्ध हे दोघेही रूममध्ये असतात. त्यावेळी आता अनिरुद्ध रडत असतो, कारण Kanchan च्या बाबतीत जे काही झालंय ते त्याला अजिबात सहन होत नाही. म्हणूनच आता Sanjana विचारते, ऑल ओके? तेव्हा आई हॉस्पिटलमध्ये आहे आणि तू म्हणते ऑल ओके, असं कसं बोलू शकतेस, असं रागातच अनिरुद्ध म्हणतो. त्यावेळी आता Sanjana म्हणते, अरे मला तसं म्हणायचं नाही, थोडं काही झालं तर आई कसला ड्रामा करतात तुला माहिती आहे ना. मग आता जरा रागातच अनिरुद्ध म्हणतो, तुला समजतंय का, अगं ती ICUमध्ये आहे आणि आई कशी नाटकं करत असेल ICUमध्ये असल्यावर, तिला खरंच त्रास होत असेल. हा प्रॉपर्टीचा विषय काढला ना म्हणून हे सगळं काही घडलं. अगं मी हा प्रॉपर्टीचा विषय काढायलाच नको होता. तेव्हा Sanjana म्हणते, अरे जरा प्रॅक्टिकल विचार कर, आता तुझी आई काय 50 वर्ष पुढे जगणार नाही आहे. मी प्रॅक्टिकल विचार कर म्हणते हां, नाहीतर लगेच माझ्यावर तू घसरू नकोस. हे बघ, कधी ना कधी त्या जाणारच आहेत, त्यामुळे तू एक काम कर, प्रॉपर्टीचे पेपर तयार कर आत्ताच्या आत्ता आणि वकिलांकडे जाऊन चौकशीसुद्धा कर. आई थोड्या बऱ्या झाल्या की लगेच आप्पांच्या आणि त्यांच्या साईन घे त्याच्यावर, म्हणजे कसं ही सर्व प्रॉपर्टी तुझी होऊन जाईल. मी आत्ताच तुला सांगतेय, हे आईंचं दुखणं आहे ना त्यातच हे होऊन जाईल, नाहीतर कधीही होणार नाही. आता रागातच अनिरुद्ध म्हणतो, मी असं करू शकत नाही, कारण आता आईची कंडिशन काय आहे. तरीही Sanjana आता त्याच्या मनात काहीही भरवू लागते. अनिरुद्ध आता चिडतो आणि म्हणतो, स्टॉप कर हे सगळं बोलणं, माझी आई हॉस्पिटलमध्ये आहे आणि तुला हे काय सुचतंय, असं म्हणून तो तिला आता नकार देतो. इकडे आता आप्पा म्हणतात, चल ना Arundhati, तू सुद्धा माझ्याबरोबर हॉस्पिटलमध्ये. तेव्हा ती म्हणते, हो मी स्वयंपाक बनवते अगोदर आणि मग येते. त्यावेळी आप्पा म्हणतात, अगं नको नको, कारण आपण जर काही करून नेलं तिथे तर मग Kanchan ला पथ्यपाणी असेल आणि तू काही बनवलं तर ती त्याच्यावर आडवा हात मारणारच, म्हटल्यावर काही करायलाच नको. तेव्हा विशाखा देखील म्हणते, आप्पा प्लीज तुम्ही ऐका काहीतरी. तरीही आप्पा हे ऐकायला तयारच नसतात. ते म्हणतात, नाही मला जायचंच आहे तिच्याकडे आणि जर मी तिथे असलो तर तिची भीती तरी कमी होईल आणि जर मी तिथे दिसलो नाही तर सतत चिडचिड करत बसेल, कारण माझी सवय आहे तिला, तुम्हाला तर माहीत असेल. तेव्हा आता Arundhati म्हणते, अहो पण तुमची दगदग होईल. त्यावेळी आप्पा म्हणतात, काही दगदग वगैरे होत नाही, अगं मी लग्नामध्ये तसं तिला वचन दिलंय की मी तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे. आता आप्पा म्हणतात, तुम्ही सर्वजण माझ्याबरोबर येताय की मी एकटाच जाऊ, कारण Kanchan सारखी तिकडे यश आणि अभिला म्हणत असेल की मला घरी घेऊन चला, मला घरी घेऊन चला. आता Kanchan ही ICUमध्ये असते ही गोष्ट अजूनही आप्पांना माहीत नसते, म्हणून Arundhati ला खूपच रडू येतं. आप्पा विचारतात, काय गं झालं? आता काळजावर दगड ठेवून Arundhati आप्पांना रडतच सांगते की आप्पा, आईंना ICUमध्ये ठेवलं आहे, पुढचे 48 तास त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आता हे ऐकल्यानंतर मात्र आप्पा पूर्णपणे कोलमडून जातात आणि तेथे जाग्यावरच बसतात. तेव्हा आता सर्वजण त्यांना सावरतात. इकडे आता अनिश आणि त्याचबरोबर यश, नितीन हे सर्वजण हॉस्पिटलमध्ये असतात. त्या सर्वांचं बोलणं सुरू असतं की डॉक्टर काही सांगतसुद्धा नाही आहेत. तेवढ्यातच Arundhati धावत तेथे येते आणि विचारते, अरे यश काय झालं बाळा? मग आता डॉक्टर नुसती पळापळ करतायत, परंतु काही कळत नाही नक्की काय झालंय. आजी अजूनही शुद्धीवर आली नाहीये असं यश आता म्हणतो. त्यावेळी अभिसुद्धा बाहेर येतो. तर अभिला लगेच Arundhati जाऊन विचारते, बाळा काय झालं, अरे सांग ना प्लीज. तरीही अभि आता म्हणतो की आई खरंच मला माहीत नाही, आजीचा BP पूर्णपणे हाय आहे, त्यामुळे आता लगेच सांगता येणारच नाही नक्की काय होतंय ते. तेवढ्यातच एक डॉक्टर बाहेर येतात आणि अभिला म्हणतात इकडे या. अभि आता तेथे जातो. तेव्हा पुढचे 48 तास यांच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि पेशंटची कंडिशन खूपच क्रिटिकल असल्याचं त्या म्हणतात. तेव्हा आता Arundhati म्हणते काय? तेव्हा तिलाही मोठा धक्का बसतो. तर यश आता तिला सावरतो. मग पुढे आता Arundhati विचारते, अरे अभि पण मला काही सांगत नाही, तुम्ही कुणीच काही सांगत नाही, नक्की काय झाले आईंना? सकाळपासून डॉक्टर उपचार करतायत तरीही अजूनही त्या शुद्धीवर आल्या नाही आहेत, काय करायचं? मग आता बाबा कसे आहेत? बाबा इथे आलेसुद्धा नाही सकाळपासून असं आता यश म्हणतो. त्यावेळी आता Arundhati म्हणते, ते तर आपांना सांगत होते की मी इकडे येऊन गेलो म्हणून. मग आता यश म्हणतो, मी बाहेर कुठेतरी असेल, तेवढ्यात ते इथून गेले असतील, काय माहीत मग. तेव्हा अनिश म्हणतो, मॅम प्लीज तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल, आजीची will power खूप जास्त आहे. Arundhati म्हणते, हो रे बाळा, परंतु मला जरा भीती वाटते, कारण आप्पासुद्धा आजीमुळे पूर्णपणे खचून गेले आहेत. काय करावं ना कळतच नाही. यश म्हणतो, आई सगळं काही ठीक होईल, तू काळजी करू नकोस. तेव्हा मला अगोदर आईंना बघायचंय असं Arundhati म्हणते. यश म्हणतो, हो मी घेऊन जातो तुला आजीला पाहायला, असं म्हणून तो लगेच तेथे घेऊन जातो. इकडे आता अनघा ही देवासमोर बसलेली असते, Kanchan साठी प्रार्थना करते. तेवढ्यातच आरोही तेथे जाते आणि म्हणते, आज संध्याकाळी जेवायला काय बनवायचं? मग आता अनघा म्हणते, मला तर जेवण्याची इच्छा नाही एवढी, परंतु आपण मूग डाळीची खिचडी वगैरे बनवू. तेव्हा ठीक आहे असं आता आरोही म्हणते, परंतु आप्पा आता झोपले आहेत, त्यांनीसुद्धा काही खाल्लं नाही आहे. तेव्हा अनघा म्हणते, हो ते झोपलेत, त्यांच्या अंगात जरा कणकण आहे. आता आरोही रडू लागते आणि म्हणते, बघ ना आप्पांची काय अवस्था झाली आहे आणि आजीची सुद्धा. आप्पांना आजीची सारखी सतत आठवण येत असते. ते म्हणतात की सारखं आजीकडे जायचंय, तेव्हा मला त्यांना असं बघण्याची सवय नाही आहे असं आरोही रडतच म्हणते. अनघा तिला समजावते आणि म्हणते, काळजी करू नकोस, लवकरात लवकर आपली आजी बरी होईन आणि घरीसुद्धा येईन. आप्पांच्या अंगात कणकण आहेत ना, ते झोपलेत तर आता झोपू देत. त्यानंतर आता आरोही रडताना नेमकी Sanjana पाहते आणि लगेच तेथे येत विचारते, काय गं तू एवढी ओक्साबोक्शी रडते म्हटल्यावर आई? तेव्हा अनघा खूप जोरात ओरडत म्हणते की काही पण बोलू नका Sanjana ताई, जरा नीट बोला. आरोही देखील आता Sanjana ला चांगलीच झापते. मग आता यांच्या तोंडाला उगीच लागायचं नाही आपल्याला असं अनघा म्हणते. तेव्हा Sanjana म्हणते, लागूच नका, कारण तुम्हाला ते परवडणारं नाही आहे. पण मी एक विचारते, तुम्ही आज जेवायला काय बनवणार आहात? तेव्हा मूग डाळीची खिचडी असं आता अनघा म्हणते. तेव्हा नाही हा, प्लीज सर्व स्वयंपाक बनवा आता Sanjana म्हणते. तेव्हा आम्ही पूर्ण स्वयंपाक बनवणार नाही, तुम्हाला जर ते खायचं असेल तर खा असं म्हणून त्या दोघीही तेथून चाललेले असतात. त्यावेळी आता अनघा म्हणते की आपल्याला विशाखा आत्यांच्या राहण्याची सोयीसुद्धा करायची आहे. मग आता Sanjana म्हणते, तिला ना टेरेसवर झोपवा, तिथे तिची तेथे सोय करा असं म्हणून खूपच उद्धटासारखी वागत असते. तेव्हा अनघाला आणि आरोहीला तिचा खूपच राग येतो. मग आता त्या दोघीही तेथून गेल्यानंतर Sanjana मनातल्या मनात विचार करते की प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या झाल्याशिवाय देवाकडे अजिबात त्यांना बोलवू नकोस प्लीज असं म्हणून आता ती देवालाच रिक्वेस्ट करते. दुसरीकडे Arundhati ही किचनमध्ये असते तेव्हा तिला सारखा Kanchan चा आवाज येत असतो. Kanchan जे काही बोलते ते सर्व प्रसंग तिला आठवत असतात. तर आता तिचे डोळे त्या विचाराने पाणवतात. तेव्हा Kanchan ची सतत तिला आठवण येत असल्यामुळे ती आता खूपच इमोशनल होते आणि म्हणते की आई, मी तुम्हाला काहीही होऊ देणार नाही आणि तुम्हाला कधी काही होणारसुद्धा नाही, कारण तुम्ही आम्हाला हव्या आहात असं म्हणून ती आता सारखी सारखी Kanchan आता कधी बरी होईल याचाच विचार करत असते. तेवढ्यातच आरोही तेथे येते आणि विचारते, काय झालं आई? मग आता Arundhati लगेच तिच्या लग्नापासूनचा प्रवास आत्तापर्यंतचा सांगू लागते की कशाप्रकारे जेव्हा मी 18 वर्षांची होते माझं लग्न अनिरुद्धांबरोबर झालं आणि मी जेव्हा लग्न करून या घरात आले तेव्हाच मग अनिरुद्ध नेहमी फिरतीवर असायचे. मला एकटीला भीती वाटायची झोपायला, तर आई माझ्याबरोबर येऊन तेथे माझ्या रूममध्ये झोपायच्या. खरं तर सून म्हणून मी त्यांना कधीच पसंत नव्हते जेव्हा लग्न केलं ना तेव्हा, पण कधीकधी ना मला हसायला यायची, कारण ते विसरून जायच्या की मी त्यांची सून आहे आणि अगदी मुलीसारखं माझ्याबरोबर वागायच्या. त्यावेळी आरोही म्हणते, तुम्हाला सांगू का तुमच्या दोघींचं नातं हे कसं होतं, तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना असं होतं, म्हणूनच मला तुमची ही जोडी खूप आवडते. त्यावेळी आता आई बऱ्या झाल्या ना की तुम्ही मनसोक्त गप्पा मारा असं आता आरोही म्हणते. तेव्हा Arundhati म्हणते, ते तर होणारच आहे, परंतु मला आईंची खूप काळजी वाटते, कारण आईंना काही होणार नाही असं मला 100% वाटतंय, तरीही त्या अजूनही शुद्धीवर आलेल्या नाही आहेत. आरोहीसुद्धा विश्वासाने सांगते की आपल्या सर्वांची प्रार्थना देवापर्यंत नक्कीच पोहोचेल, तुम्ही काळजी करू नका. आजी आपल्या घराचा कणा आहे कणा, आजी आप्पा नसतील तर आपण कुणीच नाही असं म्हणून आरोही आता त्यांच्यावर असणारं प्रेम व्यक्त करते. Arundhati आणि आरोही या दोघीही सारख्या सारख्या आता त्या दोघांबद्दलच बोलत असतात आणि Kanchan लवकरात लवकर बरी होईल असं एकमेकींना धीर देत असतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अनिरुद्ध रडतच हॉस्पिटलमध्ये येतो आणि मला कुणीच का काही सांगत नाही आईबद्दल असं विचारतो. यश आता चवताळूनच रागात उठतो आणि म्हणतो की आत्ता तुम्हाला आठवण आली का आजीची? जेव्हा Sanjana आजीचं खाणंपिणं काढत होती तेव्हा तुम्हाला काही वाटलं नाही का असं म्हणून तो आता खूपच चिडतो. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो, मी माझ्या आईला भेटायला आलोय. तेव्हा यश हा अजूनच रागात त्यांच्याकडे पाहतो. तर दुसरीकडे आता अभि घरी येतो. त्यावेळी आप्पा विचारतात, काय रे Kanchan कशी आहे? Arundhati देखील विचारते. मग आता अभि म्हणतो, मी तुमच्यापासून काही लपवणार नाही. आता यश म्हणतो, काही लपवूसुद्धा नका तसं, परंतु बोला ना नक्की काय झालं? हा अभि म्हणतो, आजी म्हणावी तेवढी बरी नाही आहे. तर आप्पा आणि सर्वांनाच मोठा धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.